अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाखो अंगणवाडी सेविकांना वेठीला का धरता, असा प्रश्न विचारत अंगणवाडी सेविकांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. संप काळातील पगार, मदतनीसांचे प्रमोशन, लाडकी बहीण योजनेच्या कामाची सक्ती नको आदी मागण्यांनी सेविकांनी परिसर दणाणून सोडला. आयटकशी संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले. तर नोंदणी करणे इत्यादी कामे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना करण्यास सांगण्यात आले आहे. ICDS प्रकल्पाची अनेक कामे असतानाही अतिरिक्त कामे देणे योग्य नाही, असे युनियनचे मत आहे. या कर्मचाऱ्यांना ICDS व्यतिरिक्त कुठलीही कामे देऊ नयेत, असे निर्देश यापूर्वी केंद्र व महाराष्ट्र शासन आणि न्यायालयानेही दिले आहेत.